आज मी चालली एक नवीन गोष्ट शिकायला, स्वतःचा परफ्यूम बनवायला. नमस्कार, Bonjour.
आज मी आली आहे Grasse मध्ये फॉर अ चेंज, समुद्रापासून थोडं उंच आणि थोडं दूर. Grasse हे वर्ल्ड परफ्यूम कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, कारण इथे जवळपास तीनशे वर्षांपासून परफ्यूम मेकिंगचा व्यवसाय केला जातो आणि फ्रान्सचा पन्नास टक्के परफ्यूमचं उत्पादन इथे होतं. आणि इथल्या वातावरणामुळे इथे समर आणि स्प्रिंगमध्ये मोगरा, गुलाब यांची बरीचशी लागवड केली जाते आणि डिओर, शनेल यासारख्या मोठ्या ब्रँड्सचं प्लांटेशन पण या जवळपासच्या भागामध्ये होतं.
आणि इथून आम्ही निघालो सिटी सेंटरला Grasse चं फेमस कॅथेड्रल बघायला आणि सुरू झाली आमची ट्रेकिंग.
मला नव्हतं माहिती इथे ट्रेकिंगला आलोय. हे पूर्ण डोंगराळ भागात असल्यामुळे वर खाली वर खाली चालावं लागतंय. मगाशी म्हटलं ना मी इथे मोगरा आणि गुलाबाची लागवड खूप केली जाते, तर त्याचं प्लांटेशनचं पण इथे दर्शवलंय. आणि इथे परफ्यूम बॉटल्स. आपण पण जाणार आहे एका परफ्युमरीमध्ये आपलं परफ्यूम बनवायला.
या चित्रांना बघून खरंच वाटत होतं की आपण परफ्यूम कॅपिटलमध्ये आलोय.
शंभर पायऱ्या चढून आल्यावर वाटलं की आम्ही पोहोचलो, पण अजून वरती चाललोय. आणि हा पायी चालणाऱ्यांसाठी शॉर्टकट आहे मेन गावात पोहोचायला. म्हणजे हे गाव पूर्ण वेगवेगळ्या उंचीवर बसलंय एवढं जर कळालं. पायऱ्या संपत का नाहीत रे?
अजून थोड्या पायऱ्या चढल्या आणि पोहोचलो कॅथेड्रलजवळ, जे की बंद होतं.
हे खूप जुनं कॅथेड्रल आहे.
आणि या कॅथेड्रल समोरच हे एक स्मारक होतं Grasse मधल्या शहीदांचं. अगदी पहिल्या महायुद्धापासून ते अलीकडच्या वर्षापर्यंतच्या नोंदी इथे होत्या. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का? आत्ताचं हे परफ्यूम कॅपिटल म्हणून ओळखलं जाणारं Grasse एकेकाळी शेती, लेदर टॅनिंग आणि व्यापार यावर अवलंबून होतं. इथे बनत असलेल्या लेदर ग्लोव्हजमुळे इथे खूप दुर्गंध यायचा. यावर सोल्युशन म्हणून इथल्या लोकांनी ते ग्लोव्हजमध्ये फुलांच्या तेलांचा वापर करायला सुरुवात केली आणि हे ग्लोव्ज फ्रान्सच्या राजदरबारात स्पेशली कॅथरीन the मेदिचीला खूप पसंतीस पडले आणि हळूहळू इथे परफ्यूम बनायला सुरुवात झाली.
इथल्या मातीमध्ये एवढं काय स्पेशल आहे की इथे एवढं जास्त प्रोडक्शन होतं फुलांचं? तर इथे इथल्या मातीमध्ये जिप्सम, डोलोमाइट, क्ले आणि टफ मोठ्या प्रमाणात आढळतं, कारण इथे दोन नद्या नद्या आहेत इथे, एक फो आणि दुसरी कोराड. तर त्याच्यामुळे मातीही खूप जास्त मऊ आणि भुसभुशीतेची आणि वातावरणही उष्ण असल्यामुळे ते फुलांच्या प्रोडक्शनसाठी चांगलं आहे.
इंटरेस्टिंग आहे ना हे परफ्यूमचा प्रवास आणि Grasseचा इतिहास. सुट्ट्यांचा पिरियड सुरू असल्याने आम्ही डिरेक्टली परफ्युमरीला जायचा निर्णय घेतला आणि वाटेत जाताना ही ऑरेंजेसची झाडं दिसली. इथे तीन मोठ्या परफ्युमरी आहेत, Fragonard, मोलिनार्ड आणि गालिमार्ड. आणि आपण आज परफ्यूम बनवणार आहोत Fragonard सोबत. आम्ही जवळपास वीस लोक एका बॅचमध्ये होतो आणि त्यांनी प्री डिफाईन्ड सेट दिला होता एक्स्ट्रॅक्टचा, सोबतच ॲप्रन आणि एक नोटबुकही दिली होती. पण सगळ्यात आधी त्या मॅडमांनी आम्हाला प्रत्येक एक्स्ट्रॅक्टचा वास कशासारखा येतोय हे टेस्ट करायला सांगितलं. हे थोडं विचित्र वाटेल, पण त्यांचं असं म्हणणं होतं की कोणताच वास हा खराब नसतो. एखाद्याला पेट्रोलचा वास चांगला वाटू शकतो, एखाद्याला रॉकेलचा वास चांगला वाटू शकतो, असंच होतं ते. आणि कोणतंही परफ्यूम बनवताना त्याच्यात तीन नोट्स असतात, एक बॉटम नोट्स, एक मिड नोट्स आणि एक हाय नोट्स. परफ्यूम जर लाँग लास्टिंग हवं असेल तर त्याच्या बॉटम नोट्स चांगल्या असायला पाहिजेत. तर अशा प्रकारे त्यांनी आम्हाला एक फिफ्टी एम एलचं प्रपोर्शन सांगितलं की हे असं असं असायला पाहिजे. आणि त्यानंतर मग आम्हाला कस्टमाइज करायचं होतं बेस्ड ऑन की तुम्हाला जर एखाद्या फुलासारखा स्मेल पाहिजे किंवा असा फ्रेश लिंबूसारखा स्मेल पाहिजे, तर त्यानुसार आम्हाला आमचं परफ्यूम कस्टमाइज करायचं होतं आणि ते मेजरमेंट घेऊन करायचं होतं. त्यामुळे जरी प्रत्येकांसमोर सिमिलर एक्स्ट्रॅक्ट असतील तरी प्रत्येकाचं परफ्यूम वेगवेगळं बनणार होतं आणि हीच त्याची गंमत होती. आता हे एक्स्ट्रॅक्ट कसे येतात ते आम्हाला लॅबोरेटरीची टूर दिली तेव्हा समजलं, तेव्हा व्हिडिओ बघणं कंटिन्यू करा. थोडं हे कमी थोडं हे जास्त असं करत आमची बॉटल एकदाची झाली करून आणि आमच्या मेजरमेंट्स लिहून आम्ही पडलो लॅबची टूर घ्यायला. गुलाबासारख्या फुलांचं डिस्टिलेशन करायला ही मशीन वापरतात आणि छोट्या फुलांसाठी उजवीकडे दिसणारी मशीन. डिस्टिलेशन नंतर फिल्टरिंगचं काम होतं. एक्स्ट्रॅक्टेड ऑइल फिल्टर केल्यानंतर मग बॉटलिंग करतात आणि इथेही सेमी ऑटोमॅटिक प्रोसेस आहे. परफ्यूम बनवायला लागणारी वेगवेगळी फुलं, फळं, स्पायसेस जिकडून कुठून येतात तिथे त्यांनी ते मेन्शन केलं होतं. आणि याच लॅबमध्ये साबणही बनवले जातात. त्यानंतर तिथल्या स्टोअरमधल्या गोष्ट वेगवेगळ्या गोष्टी बघून आम्ही निघालो आणि सकाळी फोटो नव्हता काढला तर तिथे एक फोटो काढून घेतला आणि संध्याकाळची अशी सुंदर रोषणाई बघत बघत आम्ही घरी पोहोचलो. माझं परफ्यूम कसं दिसतंय बघायचं आहे का तुम्हाला? एक मिनिट, हे बघा. <laughs> भेटत राहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला कोणता परफ्यूम आवडतो ते नक्की सांगा. Thank you.